Good morning. कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. बघू शकताय, तवा भरून चपाती कोण करतं? मी करते. तुम्ही पण करता का अशी चपाती भली मोठी? मला नाही ते नाजूक चपात्या करायला आवडत. मस्तपैकी मोठ्या मोठ्या करायच्या. चार केल्या का भागतंय. एक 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 खायची छोट्या छोट्या, तसलं नाही मला आवडत. हे बघू शकताय, मी असं आटा चक्कीवर दळते ना गव्हाचं, छान होतात मुलायम पोळ चपात्या, एकदम बारीक तळलं जातं ना. आणि ती बाहेर दळून त्याचं काय होतं, चाळ निघतो, चाळ निघतो आणि ते आपण ते टाकूनच देतो. हे काय जातं आटा चक्कीवरचं काय होतं, बारीक सगळं दळलं जातं आणि सगळं आपल्या पोटात जातं, म्हणजे चाळ ती चांगलंच असतं फायबर. ते लांबून दाखवते. छान शेकलेली आहे, बघू शकताय. अजून करायच्या आहेतच चपात्या. बाजू पण जरा शेकूयात. गॅस बंद करते. हो का, अशी शेकल्याशिवाय मला शेकल्यासारखी वाटत नाही. मग दुसरी काय वाटतं, असं कच्ची वाटते. थोडेसे तर डाग पडले पाहिजे. इथं असं करून ठेवते, म्हणजे करायचं चाललेलंच आहे करायचं. चला म्हटलं दाखवा. आणि आहे म्हणजे इकडं चपात्याचा डबा आहे, पण काय होतं लगेच ठेवलं का नाही पाणी सुटतं. आणि ह्याच्यामध्ये काय होतं, तीन चार ताससुद्धा गरमच राहू शकतात. मग असं जरा केल्यानंतर असं थोडं अशी शेतात ठेवायच्या, डिशमध्ये ठेवायच्या, गरमपणा जातो आणि मग त्याच्यात ठेवायचं. आणि ह्याच्यामध्ये आपण जेवेपर्यंत म्हणजे अकरा साडे अकरापर्यंत काय होणार आहे, चपात्या मऊ राहणार आणि थोडा त्या गरम पण राहणार. तसा डबा आहे हा, हा डबा तसा आहे. म्हणजे चाललेला आहे स्वयंपाक. चला म्हटलं सकाळचा एक व्हिडिओ काढा. तर केलेला आहे वांगा, वांग्याची आमटी केलेली आहे मस्त. वांग्याची आमटी. इथं बघा लाल बटाटा केलाय, लाल.
सालीचं कट केलेलं आहे. असं दोन अँगलनं वेगवेगळं दिसतं. असं असं केलं का असं दिसतंय. हे असा बटाटा केलेला आहे मस्त, बघू शकताय. छान झालाय. म्हणजे साल पण ठेवली त्याची, आणि साल ठेवल्यानंतर ठेवायचीच असते, छान असते, छान लागतं, म्हणजे टेस्टी लागतं. बटाटा केलेला आहे. इकडं आहेच आपला जिरा राईस केला आहे मी. जिरा राईस चपात्या झाले चाललेल्याच आहेत, म्हणजे चपात्या चाललेल्याच आहेत. झाला स्वयंपाक मग. <laughs> एक दोन भाकरी पण करायच्या आहेत. हे म्हणजे एक्स्ट्रा पीठ होत होतं म्हणून रात्रीचं तसं ठेवलं एक भाकरीचं, शिळा राहण्यापेक्षा आपलं ठेवलं. आता करायचे दोन भाकरी करायच्या, पाच सात चपाती, झाला स्वयंपाक. मस्तपैकी असं चाललेला आहे सकाळचा स्वयंपाक. चला तुमचं काय चाललंय हे बघू शकता. आज आहे आज आहे मस्तपैकी ऊन पडलेलं आहे. आणि न चार नंतर काय होतंय, पावसाचं वातावरण होतंय. हे बघू शकताय आमच्याकडे पैशाचं झाड आहे आणि हे हे छान होतं. असं वाराला का नाही उडतं छान आहे म्हाताऱ्या त्याच्यात नाही. हे बघू शकता पैशाचं झाड <laughs> लावलेलं चांगलंच, तुम्ही पण लावा. <laughs> पैसेच पैसे, न मेहनत करता. <laughs> ह्याची एक एक पानं तोडायची, झाला पैसा. आणि पानं बघू शकताय किती असं ते जाड आहेत आणि छान आहेत एकदम हिरवी हिरवी छान. चला घेते आवरून स्वयंपाक. तुळशी मैया. धन्यवाद.